चर्चा होती मिटिंग ती मिटिंग झाली आणि ती मिटिंग झाल्यानंतर आम्ही अनेक जण चे नियामक मंडळामध्ये सदस्य आहोत तर आज एक महत्वाचा विषय होता तो म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती की जगामध्ये ला अनन्य साधारण महत्व प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भात ज्याला कृत्रिम बुद्धिमत्ता आपण म्हणतो त्याबद्दल एक कमिटी होती त्या कमिटीचे जयंत पाटील साहेब आहेत त्या कमिटीत इतर पण आहेत तर त्यांनी काही मिटिंग घेतलेले होते मधल्या काळात तुम्हाला सगळ्यांना माहितीये की राज्यालाही माहितीये की अर्थसंकल्पा मी मध्ये मी त्या संदर्भामध्ये बजेट पेश करत असताना ए चा वापर आता कृषीचं उत्पादन वाढवण्याच्या करता आपल्याला करावंच लागणार आहे आणि म्हणून पाचशे कोटी रुपयाची तरतूद आपण त्याच्यामध्ये केलेली आहे तर त्यांचं काय म्हणणं होतं ते जाणून घेण्याच्या करता प्रत्येकाच्या काही सूचना असतात ज्यावेळेस एखादी अभ्यास करते त्यावेळेस त्यांच्या काही सूचना असतात पण त्या माहिती देण्याचा प्रयत्न म्हणजे ते करत होते कारण दहाला मिटिंग होती मध्ये थोडे पंधरा वीस मिनिटं होते तरी त्याच्यातनं एक वेगळ्या बातम्या पसरवण्याच्या मला काही निभाय फोन आले दादा अशा काही वस्तुस्थिती काय म्हणलं काही नाही नेहमीप्रमाणे ने, आम्ही चे घटक असल्यामुळं जनरल बॉडीला इथं मी येत असतो नियामक मंडळाला इथला मी येत असतो काही कमिटीला मला येता येत काही कमिटीला काम असेल आता अधिवेशन असतं आज तर मी येऊ शकलो नसतो परंतु आता मी इथं तुमचं काम उरकून मी बारामतीला निघाल उद्या मी नांदेडला चाललेलं आहे त्या हायकोर्टाने ऑर्डर केली या फरकच्या संदर्भामध्ये आता एक रकमी द्यावी लागेल राज्य सरकारचा अध्यादेश रद्द केला हायकोर्टाने काय परिस्थिती आहे एकूण त्या संदर्भामध्ये एजीला जी लाट जनरलला सांगितलेलं आहे किंवा काय नक्की ऑर्डर झाली कारण ऑर्डर झाली याच्याबद्दल बातम्या आल्या परंतु शेवटी फायनल ऑर्डर काय त्या ठिकाणी झाली त्याची माहिती हे जी आम्हाला देतील तर ती माहिती घेतल्यानंतर इंडस्ट्रीच काय म्हणणं आहे शेतकऱ्यांना पैसे दिले पाहिजेत त्याच्याबद्दल तर दुबत असल्याचं काही कारणच नाही परंतु काही कारखाने सांगतात की बाबा आम्ही साखर तयार करतो त्या साखरेच आम्हाला विक्री वर्षभर करावी लागते आणि पैसे आम्हाला तेवढे मिळत नाही त्याच्यातनं विक्री केल्याशिवाय आणि मग कुठून आम्ही पैसे द्यायचे असं काहींचं म्हणणं आहे तर त्याच्यात हायकोर्टाने दिलेल्या आदेशाचं पालन करणं हे आमचं कर्तव्यच आहे आणि त्या संदर्भामध्ये एजीशी चर्चा करून आम्ही पुढच्या गोष्टी ठरवू काही ने, नेते म्हणतात उपडून टाकावी काय म्हणताय मी त्याबद्दल काल माझी तुम्ही मुलाखत बघितली का परत परत का तेच मुद्दे काढता त्याबद्दल मी माझं स्पष्ट मत एका मुलाखतीमध्ये काल मला वाटतं हे बी माझी मुलाखत घेतलेली होती त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्याच्यामध्ये अनेक जातीचे धर्माचे पंथाचे लोक त्याच्यामध्ये होते त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे पण लोक होते दारुगोळाचा प्रमुख देखील मुस, त्या मुस्लिम समाजाचा त्याच्यात होता सरदार होते बरेच लोक होते आणि त्याच्यामुळं शिवाजी महाराजांच्या सारख्या युग सा नाव घ्यायचं शिवाजी महाराज असतील राजेशी शाहू महाराज असतील महात्मा दत्तराव फुले असतील सावित्रीबाई फुले असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आमचे अण्णाभाऊ साठे असतील पुणे कैद्य देवळकर असतील राजमाता जाऊ असतील ह्या सगळ्या मान्यवरांनी नेहमीच सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या स्वतःच्या कारकिर्दीमध्ये देखील सगळ्या समाजाला जातीय सल्ला ठेवून पुढे नेण्याचा प्रयत्न केला त्या आज आपल्या पुढे वेगळे इतर प्रश्न आहेत अशा वेळेस नको ते प्रश्न काढून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम कुणीच करू नये आणि कायदा सुव्यवस्थे पण सांभाळण्याचं काम सर्वांचंच आहे विशेष करता मी काल सांगितलं ना की आम्ही सगळ्यांनी सहित सगळ्यांनी केलं पाहिजे आता माझ्या मंत्र्यांनी केलं तर मी माझ्या मंत्र्यांना सांगेन इतर मंत्र्यांनी केलं तर आम्ही देवेंद्रजींच्या किंवा एकनाथ रोजींच्या कालावर करतो कोविड प्रकारावर लक्ष आठवण्यासाठी अशा प्रकारची विधान केली जात असे विरोधक म्हणतात त्यावर तुम्हाला काय म्हणायचंय त्याच्यावर त्याचा त्याला काही अर्थ नाही बीडच्या बद्दल एसआयटी नेमलेली आहे बीडच्या बद्दल सीआयडी नेमलेली आहे बीडच्या बद्दल न्यायालयीन चौकशी त्या ठिकाणी आपण करतोय अशा सगळ्या चौकश्या चाललेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये पुढची जे काय कार पुढची जे काय कार्यवाही त्या ठिकाणी सुरू झाली यंदाच्या अंगामध्ये यंदाच्या अंगामध्ये कारखानदारांसमोर काय अडचणी असतील काय चर्चा झाली तुमची लागवड कमी ह्या कारखानदाराच्या संदर्भात आजचा जास्त विषय करून एआयचाच होता की कृषी बुद्धमत्तेचा वापर करून काय काय गोष्टी करून कसं इंड वाढवता येईल कसं कुठली व्हरायटी लावता येईल हो पाण्याची कशी बचत करता येईल खताची कशी बचत करता येईल आणि ह्या सगळ्या बसतीतनं टनेज पण कसं वाढेल कारण त्यांनी जे काही प्रायोगिक तत्वावर पायलट बेसवर जे काही प्लॉट घेतले त्याच्यामध्ये टनेज वाढलंय असं निदर्शन असं आलेलं आहे असं निदर्शन सर्व दूरपर्यंत पोचवायचं आहे ते काही फक्त आपण उसापुरत नाही उसा उसालाही उसा आपण करतोय बघांनाही करतोय सोयाबीन असेल कापूस असेल जी काही महत्वाची पिकं आहेत आपल्या राज्यामधली त्या पिकांना या एआयचा वापर करणं आज काळाची गरज आहे म्हणून त्या बाबी कृषी खात्याने पण मनावर घेतल्या सरकारने पण मनावर कुटुंब त्या संदर्भामध्ये मी बातम्याचं वाचतो मला काही एवढी सगळी माहिती नाही मी कालपर्यंत माझ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पुरवणी सॉरी डिमांड पूर्ण करण्यामध्ये विनियोजन बिल करण्यामध्ये ह्याच्यात मी बिझी होतो आणि हे ज्या काही गोष्टी चालतात आता तुम्ही मीडियावाले काय करतात हा काय सकाळी नऊ वाजता मूक असं